नमस्कार, मी Anitaumate. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझं चॅनलचं नाव आहे Anitaumate. तर तुम्हाला सांगते, मी आज एक व्हिडिओ पाहिला मी, वृद्धाश्रममधील जीवन. का वृद्धाश्रम होतात, का कशामुळे होतात वृद्धाश्रम? वृद्धाश्रम व्हायचं कारण काय असतं? एकतर त्या आईवडिलांना मुलं नसतील किंवा त्यांना सांभाळायला कोणी नसेल, त्यांच्यासाठी वृद्धाश्रम असू शकतं, हे ठीक आहे. ज्यांना मुलं आहेत त्यांचे पण आईवडील वृद्धाश्रममध्ये आहेत. ज्यांना आईवडिलांची प्रॉपर्टी सर्व देऊनसुद्धा ते आईवडीलसुद्धा वृद्धाश्रममध्ये आहेत. ज्या सुना जॉब नाही करत, घरामध्येच असतात, नवऱ्याला भरपूर पगार पण असते, तरीसुद्धा त्या मुलाचे आईवडीलसुद्धा वृद्धाश्रममध्ये असतात. काही काही वेळेस तर वडील वारलेले असतात, फक्त आईच वृद्धाश्रममध्ये असते. आई वारलेली असते तर वडीलसुद्धा वृद्धाश्रममध्ये असतात. एक माणूस फक्त तुम्हाला खपत नाही, एक माणूस खपत नाही तुम्हाला, वृद्धाश्रममध्ये का सोडता तुम्ही? ते माणूस किरकिर करतंय हे सुद्धा नाही. आम्ही वृद्धाश्रमला भेट दिलंय हां, ते म्हणले आम्ही काही किरकिर करत नाही, आम्ही काही नाही, आमचं आम्ही शांत वॉकिंग करतो, फिरतो करतो म्हणले, आम्हाला पेन्शन वगैरे आहे म्हणले, आणि आम्ही मस्त राहतो म्हणले, आमचा काही त्रास पण नाही म्हणले. तरीसुद्धा तुम्हाला चांगला धडधाकट माणूस आज तुम्हाला म्हातारा माणूस घरात नकोय. कुठं हरवत चाललाय तुम्ही? तुम्ही विसरलात आपण सुद्धा म्हातारं होणार आहे म्हणून? नाही, तुम्ही म्हातारं होणार नाही, तुम्ही आहे तसं चिर तरुण्य राहणार आहेत, कारण तुम्ही अमृत पिऊन आलात देवाकडून. हे देव आहेत ना, हे देवाकडून तुम्ही अमृत पिऊन आलात, म्हणून तुम्ही तरुणच राहणार आहेत. आणि तुमच्या घरात जे म्हातारे आहेत ना, ते म्हातारे झालेत आणि म्हणून सोडून द्या वृद्धाश्रम. अरे तिथलं जीवन कसं असतं, काय काय वृद्धाश्रमामध्ये चांगलं असतं, काय काय वृद्धाश्रमामध्ये लक्ष देत नाहीत. देव करू तुम्ही म्हातारच होऊ नये म्हणते मी, म्हातारं होऊच नाही, तुम्हाला वेळच येऊ नये म्हातारं होण्याची, कारण म्हातारे झाल्यानंतर अशी हाल होती, त्याच्यापेक्षा निपत्तर तुमचा हाल व्हावं असं पण होईल. आणि तुम्हाला एक चांगलं माणूस तुमचं घरात नको वाटते, त्याचं तो बसतोय, TV बघतोय, तो बातम्या बघतो, मित्रांमध्ये एन्जॉय करतोय, खाली वॉकिंग करतोय, तुम्ही स्वयंपाक करतो तर तो जेवण करतो आणि तुम्हाला मदत करतो, भाज्या आणून देतो. अक्षरशः सासरे सासू भाजीसुद्धा निवडून देतात, देवपूजा करतात, भाजीपाला निवडून देतात, आणतात भाजीपाला, त्यांच्या नातवंडांना खेळवतात, नातवंडांना फिरून आणतात.
त्यांची लाखोची प्रॉपर्टी तुमच्या नावावर करतात, लाखोचं घर तुमच्या नावावर करतात, काय कांचे तर करोडोचे घरसुद्धा त्यांनी मेल्यावर होतात. तुम्ही दान करून टाका मग वृद्धाश्रमला. ज्यांची करोडोची इस्टेट आहे ते सासरे मेल्यानंतर तुमच्या नावावर होणार, ती इस्टेटसुद्धा तुम्ही वृद्धाश्रमला दान करून टाका. तुम्हाला तुमच्या सासऱ्याला सासूला वृद्धाश्रममध्ये नेऊन सोडायचं आहे. त्या मुलाला हलकट मुलगा ज्याने आईवडिलांनी जन्म दिला, तळ हाताच्या फोडासारखा समजला, त्यांनी त्याच्या बापाला आईला वृद्धाश्रममध्ये टाकला, त्याला एक रुपयासुद्धा प्रॉपर्टी देऊ नका. खऱ्याच आईवडिलाचं सगळे प्रॉपर्टी तुम्ही दान करून टाका, देवाला, धर्माला, वृद्धाश्रमला, अनाथाश्रमला दान करून टाका. तेव्हाच ही मुलं सुधारतील आणि तुमचा धडा घेतील. कुठं कोणीतरी एकाने असं चालू करावं लागतंय की आपल्या प्रॉपर्टीमधला एक हिस्सा पण द्यायचा नाही. लग्न झाल्या झाल्या मुलांना तुझं तू गबाळ घेऊन, तुझं तुझी बायको घेऊन, तुझं तू वेगळं नेऊन जा, आमच्या प्रॉपर्टीमधला एक रुपया मिळणार नाही. आमचं कर्तव्य तुला मोठा केला, लग्न केलं, आमचं काम संपलं. तुम्हाला आईवडिलांना सांभाळायला नको ना, तुम्ही आमच्याजवळ राहू पण नका आणि आम्ही तुम्हाला सांभाळत नाही, तुम्ही आम्हाला सांभाळ. आमचं काम कर्तव्य तू केलं, तुझं कर्तव्य तू करू शकत नाही. आजकालचे काय म्हणतात, लुडबुड करू नका तुम्ही म्हणे मुला मुलींच्या संसारामध्ये. अगं लुडबुड करायला ती का भावला भावलीत खेळ आहे का भावला भावलीचा लुडबुड करायला? का ते लपणापणी खेळायला लागले लुडबुड करायला? अगं माणसं आहे ती धडधाकट, आत्मा आहे तो, शरीर आहे, आई वडील आहे तो, शरीर आहे तो आई वडिलांचं. मग लुडबुड करायला काय ते भाजीपाला आहे, खेळणी आहे बाजारातली? काय बोलते, काय कमेंट करते, निवळ डोक्यावर पडलेत माणसं. आई वडील आहेत ते जन्म दिलेले, आई ईश्वर. अगं तुम्ही देवाच्या पाया पडू नका ग, पण ते आई वडिलांना बघा, तिला काय हवंय काय नाही बघा. लग्न झाल्यानंतर जो मुलगा आईला जपतो, आईला बरं नसतं, जो आई झोपलेली असती किती तर दिवस, ती बेडशीट सुद्धा बदलत नाही, तिला उठवतो, तिला खुर्चीवर बाजूला बसवतो, तिचं बेडशीट काढतो, तिला स्वच्छ बेडशीट टाकतो, तिची पाय दाबतो, डोकं दाबतो, दवाखान्याला नेतो. ती ताकद नसते त्यांच्यामध्ये स्वतःहून दवाखान्याला जायची, उठून चहा करून प्यायची. म्हणून मुलांची गरज असते म्हणते मी तुम्हाला. तुम्हाला का व्हिडिओ टाकलाय माहिती आहे ना, का गरज असते हे, ह्याच्यासाठी गरज असती. तिच्या अंगात ताकद नसते उठून जायला, ती कॉटवर पडून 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 मरून जाईल. आणि फ्लॅट तर सिस्टीममध्ये दरवाजा सुद्धा उघडत नसतो, कारण लॅचकी असती चावी. माहिती आहे ना तुम्हाला हिरो लोक कसे ते रवींद्र महाजन फ्लॅटमध्ये पडला होता मरून, तसं असतं. म्हणून मुलं ना म्हातारपणी जवळ पाहिजेत हे सांगायचं मला. तर काही जण म्हणतात लुडबुड कशाला करता म्हणे तुम्ही, ही काय बोलण्याची पद्धत झाली? मग लाखो करोडोची संपत्ती इस्टेट घेऊ नका आणि शिक्षण पण देऊ नका मुलांना. तुला मी आता तू खायला प्यायला लागला, 7-8 वर्षाचा झाला, जा आता तुझं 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 पायावर उभार, तुझं तू रात्रंदिवस काम कर, तुझं तुझं शिक्षण कर. तू का त्याच्यासाठी लग्नासाठी करोडो रुपये लाखो रुपये खर्च करायचे, त्याला नोकरी लावायची, त्याला मुलगी शोधायला गाडी करून जायचं, लग्नाचा बस्ता बांधायचं, सोनं करायचं, नाणं करायचं, कशासाठी? कर्तव्य आणि त्यांचं कर्तव्य काही नसतो, आपलं कर्तव्य आहे. आणि आपण आपल्याला नंतर सांभाळायचं म्हणजे लुडबुड असती. कुठं चालली दुनिया, काय लोक विचार करतेत, अजीब वाटते मला हे लोकांच्या विचारावर. म्हणून तर आज वृद्धाश्रम तयार झालेत. अशा लोकांमुळं वृद्धाश्रम तयार झालेत, अशा संस्कारामुळं. ज्या आई मुलींना संस्कार देत नाही, सासू सासऱ्यांना सांभाळा, त्यांचे तुमच्या नवऱ्याचे आई वडील आहेत त्यांना माया लावा, त्यांना जपा, असे संस्कार देत नाही, त्याच्यामुळं वृद्धाश्रम तयार झालेत. आणि त्याच मुलींच्या आईवडिलांना चांगली अद्दल घडली पाहिजे. प्रत्येक मुलांनी म्हणायला पाहिजे, माझे आई वडील आहेत ते माझ्या घरात राहणार, तुला जायचं असेल तर तुझा निघून इथनं. अरे बोला ना तुम्ही, तुमचं तोंडाला वाचा फुटू द्या जरा. वृद्धाश्रममध्ये सोडते नेऊन आणि त्यांची लाखोची स्टेट घेता तुम्ही. वा रे वा दुनिया. अरे जरा बघा, अंतर्मनामध्ये झाका तुमच्या, तुम्ही काय करताय ते. छिडपीड करताय, ढकलून देताय. कितीतरी आज म्हातारे लोक रस्त्यावर आहेत. माझं एवढं मोठं शेती आहे, पोरांनी सगळीच कटून घेतला, शेती नावावर करत नाही म्हणून अक्षरशः एका जागी तरी मुलगा आपल्या स्वतःच्या बायकोला आणून सासऱ्याजवळ सासूजवळ येतो भांडायला, आणि सासऱ्यांनी विनयभंग केला सुनेचा म्हणून पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करतो. असे मुलांचे परिणाम झाले त्या बायकांमुळं डोक्यावर. ह्या बायकांच्या वागण्यामुळं आज मुलांच्या डोक्यावर परिणाम व्हायला लागलेत. परवा तर एक न्यूज आली, रोजच्या किरकिरीमुळं तुमच्या सासू सासरा मी सांभाळणार नाही, सांभाळणार नाही, अक्षरशः बायकोनी बायकोच्या नवऱ्यानी बायकोच्या डोक्यात कुऱ्हाड घातली, हातोडा घातला, किर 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 सारखं करून त्याचा आयुष्य उद्ध्वस्त केला. ती तर मेलीच मेली. असं घडायला लागले, असं घडणारच ना. तुम्हाला सासू सासरे नको, तुमचे आई वडील पाहिजे. अरे सुधरा तुम्ही, सुधरा. सांगून सांगून माझं डोकं हे झाले आता. मी कशासाठी तुम्हाला व्हिडिओ टाकते तर काय बायकांची लुडबुड करू नका म्हणून येते मध्ये. काय बोलताय तुम्ही? अगं तू जिवंत आहे का तू बाई लुडबुड करून म्हणणारी? लुडबुडचा अर्थ तरी कळतो का तुला? लुडबुड म्हणजे काय असतंय ते? हा, तुझं एकटी जीवन जगायची तुला सवय लागली असेल, किंवा तुला मुलगाच नसेल, दिले असेल मुलीला लग्न करून, मुलीचंच खात बसली असेल तू. हे काय काय बायकांचे कमेंट आहेत, त्या कमेंटला उत्तर आहे हे माझं. तर मी हे सांगते तुम्हाला मुलीनो, सुधारा, अजून सुद्धा सुधारा. महाराष्ट्रात जाऊ द्या पण स्वतःच्या कुटुंबाला सुधारा. एक आदर्श कुटुंब बना, तुम्ही सुद्धा एक आदर्श सून बना, आदर्श मुलगी बना. समजून घ्या, आपल्या नवऱ्याला त्रास करू नका, किरकिर करू नका. असे प्रकरण घडायला लागलेत आता, ह्याच्यापेक्षा सुद्धा वेगळे प्रकरण घडणार आहेत आता. शेवटी त्या नवऱ्याने वैतागून डोक्यात त्याच्या हातोडं घातला बायकोच्या. रोजची किरकिर, रोजची किरकिर.
काय काय तरी मुलं येडे झालेत, काय काय मुलं फाशी घेऊन मेलेत. धन्यवाद बाबा तुमच्यासमोर.